उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी काल संपूर्ण जगदाळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांची सुकन्या आसावरी आणि बहिणींना आणि कुटुंबियांचं सांत्वन केलेलं होतं. आणि त्याचबरोबर जे जे सगळे पुनर्वसन आणि त्यांनी परत आयुष्य जगत असताना प्रचंड अडचणीतून त्या सामोरं जात आहेत, त्यावेळेला काही प्रश्नांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आमचे शहर प्रमुख नाना भानगिरे आणि आमच्या शिवसैनिकांवर सोपवलेली होती. त्यानुसार आज आम्ही ताबडतोबच कुटुंबाला भेट दिली. विशेष म्हणजे कायदेविषयक डिप्लोमाचा निकाल आजच लागला आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या मार्क मिळवून गुणवत्तेने आसावरी पास झालेले आहेत. त्यामुळे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या मॅनेजमेंटच्या अभ्यासक्रमाबरोबरच लॉ, कायदेविषयक अभ्यासक्रम आणि लेबर लॉ या सगळ्या बाबतीतलं त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यांना चांगल्या प्रकारचं एक व्यवसाय आणि महत्त्वाचं म्हणजे नोकरी शासकीय पदामध्ये पुणे शहरामध्ये मिळावी अशी त्यांच्या कुटुंबियांची अपेक्षा आहे. कारण कुटुंबावरती जो आघात झाला आहे त्याच्यामध्ये इथेच त्यांना आई आणि इतर नातेवाईकांच्या सोबत वास्तव्य आवश्यक आहे. त्या संदर्भात आमची तपशीलवार चर्चा केली. आजच्या रिझल्टबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन केलं आणि शहराच्या आमच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने काही आम्ही त्यांच्यासाठी एक दिलासा देण्याचाही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी दिलेला जो अर्ज आहे तो माननीय एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देऊन, तसंच पुणे महानगरपालिका आयुक्त आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे देऊन त्या विषयांचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. विभागीय आयुक्तांशी मी या संदर्भात बोलणार आहे. आणि आज प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला किंवा परीक्षेचा रिझल्ट लागला की आसावरीला तिचे वडील जेवायला घेऊन जायला असायचे, परंतु ते यावेळेला नाही आहेत. त्या कल्पनेने सगळेच जण आम्ही भावना विवश झालो. परंतु हा जो अत्यंत नीच प्रवृत्तीचा घाला जो भारतावर आलेला आहे त्याचं उत्तर त्यांना लवकरात लवकर अजून जोरात मिळेल अशा प्रकारची प्रार्थना आम्ही ईश्वराकडे केली आणि तिला अभिनंदन करत असतानाच पुढचा पाठपुरावा आमचा सातत्याने चालू राहील असा देखील संकल्प नाना भानगिरे, आम्ही आणि इथले सगळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.